दोन मिनिटं करा पैलवान. योगेश तापकीर आणि गोविंद शर्मा मैदानात या.
आतवीर मैदानात या पहिल्यांदा अभिजित भोईर.
नंदू धुमाळ व शामराव गोडांबे आपण मैदानात या कुस्ती लावण्यासाठी विनंती आहे आपणास. मी पुकारतो दादा, चार चार वेळा पुकारून देतो. दोन मिनिटं मी पुकारतो. एक नंबरची कुस्ती आहे, एक नंबरची कुस्ती मैदानात सुरू होत आहे.
पहिल्यांदा पंकज भाऊ हारपुडे यांना विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी पुढे यायचंय.
पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी, हात वरती करा. जागतिक विजेता, टाळ्या वाजून स्वागत करा. या मैदानाला आलेला आहे. मैदानाला तो आला, त्याला एकमेव कारण शरद भाऊ गोडांबे. अगदी प्रामाणिकपणे सांगतो, आपल्याला एक नंबरला पैलवान भेटत नव्हते. ज्यांची आपण कुस्ती लावत होती ते म्हणायचे प्रत्येक पैलवान आमच्यापासून लहान आहे. आपण ज्यांना ज्यांना विचारलं सर्व कुस्त्या लागलेल्या होत्या. त्यामुळं पृथ्वीराज पाटील यांनी विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं टाळ्या वाजून स्वागत करा. महाराष्ट्र केसरी आहेत, आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर आहेत, शिवछत्रपती पुरस्कार विजेते आहेत आणि विरुद्ध तेवढ्याच तोडीचा उत्तर भारतातला काका पवार यांच्या तालमीतला पैलवान आहे. माझ्या मते तो रणधीर सिंग पोंगाल या गावचा आहे, ज्या गावामध्ये पंधरा अर्जुन अवॉर्ड आहेत कुस्तीचे. एक प्रेक्षणीय कुस्ती आपल्या समोर आणि ही कुस्ती आनंद गोगरे माजी सरपंच कार्याध्यक्ष मुळशी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पन्नास हजार रुपये टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा. निलेश बाळासाहेब गोडांबे माजी सरपंच सदस्य मुळशी तालुका कुस्तीगीर संघ पन्नास हजार रुपये, जरा टाळ्या वाजवा, पन्नास हजार रुपये आहेत. आणि संभाजी दादा गोडांबे पैलवान विद्यमान सदस्य ग्रामपंचायत घोटावडे वीस हजार रुपये या तिन्ही मान्यवरांचं घोटावडे ग्रामस्थ आणि यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने. जरी आपण याच भूमीचे पुत्र असलो, गदेचं पण सांगतो ना दादा, आणि
प्रेक्षकांना विनंती आहे, व्यासपीठासमोर सगळ्यांनी बाजूला व्हायचे. गॅलरीत असणाऱ्या प्रेक्षकांना कुस्तीचा आस्वाद घेता आला पाहिजे. सगळ्यांना विनंती आहे, ग्रामस्थांना विनंती आहे, थोडीस लांब उभे राहायचे.
पंधरा नंबरचे पैलवान रोहित दिघे हनुमान आखाडा विरुद्ध पैलवान साई राजाराम जाधव, राजाभाऊ जाधव यांचा चिरंजीव. आपण मैदानात या. काका पवार तालीम एकवीस हजार रुपये. श्री सुनील वेगळे डायरेक्टर हॉटेल शौर्य दहा हजार पाचशे. श्री रोहिदास बेगडे उद्योजक दहा हजार पाचशे. आपण मैदानात या. राजाभाऊ जाधव यांचा पुतण्या साई जाधव, कैलास भाऊ यांचा चिरंजीव, शंभर टक्के कैलास भाऊंचाच आहे. या लवकर.
आखाड्यात एक नंबरची कुस्ती चालू आहे.
दादा
आतमध्ये जेवढे पंच आहेत तेवढे थांबा, बाकीच्यांनी सहकार्य करा, बाकीच्या लोकांना कुस्ती दिसू द्या.
आपके
बाकीचे जे बाहेर आहेत पंच त्यांनी जरा थोडेसे फिरते राहून सहकार्य करा. एक नंबरची कुस्ती चालू आहे.
एक नंबरच्या कुस्त्यानंतर आकाश माने आणि यांची कुस्ती होईल आणि त्या जोडीला योगेश तापकीर राष्ट्रीय खेळाडू यांची कुस्ती होईल.
चंदूभाई तांबोळे,
चारही पैलवान आलेले आहेत. या दोनच कुस्त्या चालतील, बाकीच्या पैलवानांनी बसून घ्या डायरेक्ट. विनंती. आता आम्ही तुमचा मान रुतबा सगळं राखलेलं आहे. आपण पैलवानकीसाठी हे सर्व करतो. कशासाठी? लाल मातीची सेवा म्हणून.
शामराव
प्रत्येक पैलवानांचा या ठिकाणी आपण यथोचित सन्मान केला, त्यांचं सर्व ऐकलं. एकवीस नंबरची कुस्ती
या दोन कुस्त्या झाल्याशिवाय तिसरी कुस्ती लावू नका. पंचांना विनंती आहे, या दोन कुस्त्या होऊ द्या.
नंदू मामा धुमाळ, ही तुमची जी कुस्ती आहे ही सुद्धा चांगली आहे, पण आता हे एक नंबरची कुस्ती झाली ना, याच्यानंतरची पण ही कुस्ती चांगली होईल. धुमाळ भाऊंना विनंती, याच्यानंतर एक कुस्ती जोडून घ्या.
योगेश तापकीर व गोविंद शर्मा भव्य कुस्ती मी पुकारलेली आहे, तीच त्यांना परत पुकारतो. खुशाल भाऊ तापकीर तालीम विरुद्ध सह्याद्री कुस्ती संकुलन पंधरा हजार रुपये रोख. श्री नंदू धुमाळ सामाजिक कार्यकर्ते दहा हजार रुपये. श्री शामराव गोडांबे उद्योजक पाच हजार रुपये. आणि पृथ्वीराज पाटील विजयी झाला. टाळ्या वाजवा, मानाची गदा. आणि या ठिकाणी एक नंबरची कुस्ती बऱ्याच वर्षांनी चितपट झालेली आहे आणि आपण गदेचा मान मिळवला. या ठिकाणी तुमचं येणं आमच्यासाठी भाग्याचं आहे पैलवान. एक हा बाकीच्या कुस्त्या, दुसरी एक काटा कुस्ती आपल्या समोर. आकाश माने हात वरती करा. तीन वाजता राष्ट्रीय पदक विजेता खेळाडू, ऑल इंडिया युनिव्हर्सिटी ब्रॉन्झ पदक विजेता, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या महाराष्ट्र केसरी गटातील चौऱ्याहत्तर किलोचा सुवर्ण पदकाचा विजेता विरुद्ध.